आणि आता मी इथं सभागृह नेता आहे ना, दोघंही शिंदे आहोत. योगायोग आहे, इकडे देवेंद्रजी आहेत, इकडे अजितदादा आहेत.
शिंदेशाही,
आपली लोक आपली लोकशाही.
लोकशाही शिंदेशाही सारखी चालू.
खरं म्हणजे रामभाऊ हे सर्वांचेच लाडके भाऊ आहेत. त्यांच्या नावात देखील आपण म्हणालात राम आहे, त्यामुळे त्या ते रामासारखे न्यायप्रिय असतील, न्याय देणारे असतील, अशा प्रकारचा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करतो. सत्ताधारी असो किंवा विरोधक, कुणावरही रामभाऊ अन्याय करणार नाहीत, कारण त्यांचा स्वभावच नाही. सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा, सर्वांना संधी देण्याचं, काही कटू प्रसंग आले तर ते अगदी हसत खेळत निभावून नेण्याचं कसब आपल्याकडे आहे. आणि म्हणून मला वाटतं ती काही अडचण येणार नाही. आणि आडनावात शिंदे आहे, नावात राम आहे आणि आडनावात शिंदे आहे, त्यामुळे सर्वांचं संयमाने ऐकून घेतील आणि प्रत्येकाचं कामही करतील याचा देखील विश्वास मला आहे. आता वांदे नको, आता आज चांगला पहिला दिवस आहे, त्यामुळे चांगलं बोलूया. अंबादासजी.